नवीन पुलाचं काम पूर्ण होण्याआधीच जुना पूल तोडला. पहिल्याच पावसात कुडावे वडवली गावाचा संपर्कच तुटला. संततधार सुरू असलेल्या पावसाने पनवेलमध्ये रस्त्यांवर पाणी साचलंय. साचलेल्या या पाण्यातून वाट काढताना सोमवारी आठवड्याच्या पहिल्याच दिवशी पनवेलकरांची चांगलीच धावपळ उडाली. वेळेआधीच दाखल झालेला पाऊस ही नैसर्गिक आपत्ती म्हणता येईल, परंतु याबाबतही सार्वजनिक बांधकाम विभागाचे वराती आधीच घोडे धावल्याचं दिसतं. कारण या विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या प्रतापामुळे आज कुडावे आणि वडवली गावाचा संपर्कच तुटल्याचं दिसतं. दोन्ही गावांना जोडणारा पूल जुना झाला म्हणून या सार्वजनिक बांधकाम विभागाने कधी नव्हे ते नवीन पूल बांधण्याचं काम तीन महिन्यांपूर्वी हाती घेतलं. या पुलाचं काम पूर्णत्वास येत नाही तोपर्यंत जुना पूल पाडून टाकला आणि कोसळणाऱ्या या धोधो पावसाने नैसर्गिकरित्या पाण्याची पातळी उंचावली आणि कर्णावती नदीला पूर आला. या पुराने रौद्ररूप धारण केल्याने आता दोन्ही गावातील ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी सोयच नसल्याने अनेक प्रश्न निर्माण झालेत. या प्रकरणी जबाबदार कोण? सध्या तरी या नवीन पुलाचं काम पावसाळ्याआधी पूर्ण होईल अशी कोणतीच चिन्हे दिसत नाही. म्हणून निदान पर्यायी व्यवस्था तरी करावी अशी मागणी कुडावे आणि वडवली या दोन्ही गावातील ग्रामस्थांकडून होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.